लखपती दीदी या योजनेअंतर्गत बचत गटाच्या महिलांना पाच लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. या अनुषंगाने पिंपरी निर्मळमधील पंचवीस महिला बचत गटाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव आणि सदस्य अशा सर्व महिलांनी आज नामदार शालिनीताई विखे पाटील यांची त्यांच्या निवासस्थानी लोणी येथे भेट घेतली. त्यावेळी त्यांनी विविध प्रश्न जिल्हाध्यक्षा शालिनीताई विखे यांच्यासमोर मांडल्या. आजच्या भेटीचे मुख्य उद्दिष्ट होते की पिंपरी निर्मळ गावाकरिता सीआरपी भगिनींची तात्काळ नियुक्ती करण्याकरिता पिंपरी निर्मळच्या सर्व बचत गटाच्या महिला या आज शालिनीताई विखे पाटील यांना भेटल्या. यावेळी लवकरच सीआरपीची नियुक्ती करू असे शालिनीताई विखे पाटील यांनी सांगितलंय. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी गणेश निर्मळ यांनी काही महिलांशी संवाद साधला असता त्यावेळी असे समजले की सर्व महिला या श्रावणी गणेश निर्मळ यांना सीआरपी करण्याच्या मागणीचा अर्ज घेऊन अध्यक्ष मॅडम यांना भेटल्या. पिंपरीतील महिला बचत गटाच्या महिला सध्या सक्रिय झाल्या असे दिसत आहे. याचा कितपत फायदा बचत गटांना होतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. सदर प्रसंगी मीनाक्षीताई पारखे, राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका मीनाक्षीताई निर्मळ, सोनाली निर्मळ, अरुणाताई निर्मळ, शीतल अनारसे, अलका निर्मळ, सुमन निर्मळ आदींसह अर्ज देण्यासाठी उपस्थित होत्या. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी गणेश निर्मळ, लोणी, प्रवरा.